राणा आणि आमचं कायमचं वैर नाही किंवा खानदानी दुश्मनी नाही पहा बच्चूकडून नेमकं काय म्हणाले व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शोधपर्यंत नक्की ते मतभेद असणं वेगळं मनभेद असणं वेगळं त्यासाठी थोडा वेळ लागेल चहा पेण्याजोगत पहिले वातावरण तयार करून मग पिऊ मला काही त्याचा काही वय कायमचं आमचं काही वैर आहे किंवा खानदानी दुश्मन आहे असं नाही आहे मला असं वाटतंय मतभेद असणं वेगळं मनभेद असणं वेगळं त्यासाठी थोडा वेळ लागेल चहा पेण्याजोपत पहिले वातावरण तयार करून मग पिऊ मला काही त्याचा का काही वय कायमच्या आमचं काही वयर आहे किंवा खानदानी दुश्मन आहे असं नाही आहे पण जे काही मधात जो प्रकार झालेला आहे तो मनभेदाचा होता तो चांगला करण्याचा पहिले प्रयत्न करून नंतर जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र आलं पाहिजे असं त्यांनी आम्ही कुठं आम्ही आम्ही कोण विरोध करणार विकासाला कोण विरोध करू शकतो आणि आमची जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही कुठं आळवे आलो असं एखाद्यानं कोणा सांगावं तो काही विषय नाही पण मला असं वाटतं का ते देवेंद्रजी आणि त्यांचा विषय आहे कॉल असणं आणि पद देणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे त्यांच्या मनात अधिक काही मोठं मंत्रिपदापेक्षा मोठं देण्याचा त्यांचा विचार असेल देवेंद्रजीचा म्हणून कदाचित थांबवलं असेल नाही तर मग मन प्रचलितच आहे गरज सर्व वैद्य मरो एमची कृपा राहील दुसरं काय आहे एमच्या कृपेशिवाय त्यांच्या जो आहे तरी काय तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला या व्हिडिओबद्दल तुमचं मत तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अनहाईड महाराष्ट्राच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका धन्यवाद